नमस्कार, लोकात्मा न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे अंबड तालुक्यातून. अंबड तालुक्यात तलावाचा सांडवा गावातील काही लोकांनी फोडल्याने धोका निर्माण झाला आहे. मौजे ताडहादगाव येथील लघु पाटबंधारे प्रकल्पातील तलावाचा सांडवा फोडून मुरुम काढले गेले आहे. पावसाळा सुरू असल्याने गावात पाण्याचा धोका वाढला आहे. सध्या जोरदार पावसामुळे ताडहादगाव येथील गीता सुभाष पैठणकर यांचे घर कोसळले आहे. ही घटना अंदाजे 24/09/2025 रोजी दुपारी 4:10 घडली असून घरातील वस्तू मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अर्जदार कुंडलिक हरिश्चंद्रे यांनी दिनांक 18/9/2025 रोजी लघु पाटबंधारे विभाग व जिल्हाधिकारी कार्यालय jalna यांच्याकडे तातडीने कारवाईची मागणी केली आहे. तसेच पीडित गीता सुभाष पैठणकर यांनी पंचनाम्याची नोंद घेऊन सरकारकडून आर्थिक मदतीची मागणी केली आहे.
सांगा, तुमचं जे घराच्या वस्तूचं जे नुकसान झाले याबद्दल तुम्ही काय सांगणार आहात?
आमचं काय, आमचं पावसामुळे सारं घर पडलं, सारे नुकसान झालं. TV ते सगळंच गेलं त्याच्यामध्ये, कूलर होतं, बरंच सामान होतं आमचं, सारं खाण्याच्या वस्तू होते पुरं त्याच्यात गेलं, ते भीतीखाली दबलं, पाण्यामध्ये गेलं. आम्ही पण ते आवाज आल्यामुळं बाहेर आलो, ते आवाज यायला लागला तर पडलं, ते पत्रा सगळं खाली गेलं, सारं पाण्यामध्ये पडलं. पाऊस आल्यामुळं आमचं सारं घराचं नुकसान झालं, घर पडलं.
तुमचं नाव आहे?
गीता सुभाष पैठणकर. आम्ही राहणार इथले ताडहादगाव आहे, जिल्हा jalna, तालुका अंबड.
घटना घडली त्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
आम्ही सगळे बसलेलो होतो TV बघत. अचानकच भीत आदळण्याचा आवाज आला तर आम्ही बाहेर पडलो. त्याच्यानंतर आम्ही सगळे बाहेर पडल्यानंतर मुलं बाहेर घेतली. त्याच्यानंतर पुन्हा सगळं कोणीच येऊन बघितलं नाही आम्हाला. आम्ही शेजारी पाजारी आम्ही सगळे आलो आणि तसंच बाहेर गेलो सगळे. त्याच्यानंतर तलाठी नाही आला, कोणी नाही आला अजून बघायला. आमचं म्हणणं आहे की आम्हाला न्याय द्यावा, पंचनामा करण्यात यावा लवकरात लवकर.
तुमचं नाव?
शीतल सचिन पैठणकर.
राहणार?
ताडहादगाव.
मला काय सांगणार आहात या घटनेबद्दल आपण?
ते मी बाजूला होतो, आमचं बाजूला घर आहे, पण आवाज आला, आरडाओरडा चालू झाला. मग मी आलो तर पाहिलं तर भयानक घर ते पडलेलं होतं, पसारा वगैरे, ह्या रडू लागल्या, ते करू लागल्या. म्हणलं दम धरा, होईन सगळं होईन व्यवस्थित. तर ही 4-5च्या सुमारात ही घटना झाली. भयानक, आम्ही पण घाबरून गेलो, आमची छाती ते धडधड उडू लागली. मी म्हणलं एखादं कोणाला काही झालं नाही, लेकरं बाळं पण ते काही काम चालू वगैरे होते, तर देवीच्या निमित्तानं काही भांडे वगैरे घासायचे राहिले होते थोडे, पसारा ते तर ते बाहेर होते म्हणून जमलं. कदाचित ही रात्री घटना झाली असती तर खूप भयानक घटना झाली असती, एखाद्याचा जीव गेला असता, एखादा कोणी भीती दबला असतं. ते देवाच्या कृपाने यांचे कर्म चांगले की ते कोणाचं काही झालं नाही, चांगली गोष्ट झाली. रात्री बेरात्री माणूस झोपलेला असतं, किती भयानक घटना झाली असती ताडगावमध्ये. नुकसान तर भरपूर झालेलंच आहे ते, पण आता काहीतरी आम्हाला मदत पाहिजे या गोष्टीची.
तर ह्या तळ्याच्या बाबतीत मी वेळोवेळी अधिकाऱ्याला अर्ज देऊन वेळोवेळी कळीलं की हे तळ्यामध्ये प्लाटिंग पाडी, ह्या तळ्या पाण्यापासून धोका आहे. आता सध्या पहा, हे घरं सांड्यात दिसतेत, हे इथं हे दिसते, हे घर काल पडलं. जर योगायोगानं जर ते समजा रात्री पडलं असतं तर एखाद तरी जीवितहानी झाली असती. आता 3च दिवस झाले मी अर्ज दिला, तरी कोणतेही अधिकारी माया जुमीत नाहीत ह्या गोष्टीला. दी अर्ज कर, चक्रा घाल, चक्रा किती चक्रा घाला तरी त्याची कोणतीही दक्षता घेत नाही. आज प्रत्यक्ष मी तहसीलदार साहेबाला फोन लावला की साहेब असं असं घर पडलं, तर बरं म्हणले पाहून घेऊ. आणि मंडळ अधिकारी बाई आपले तलाठी मॅडम त्यांना बी सकाळी फोन लावला की बाबा असं असं घर पडलं, तुम्ही प्रत्यक्ष येऊन पहा. आणि अक्षरशः त्या तळ्याच्या मॅडमला बी फोन लावला, बुलगे साहेब मॅडम म्हणून आहे, त्यांना फोन लावला की बाबा असं असं झालं, घर पडलं, बरं झालं वाचले, नाही तर एखादी बार याच्या पुढे बी, याच्यापासून आत्तापर्यंत जर नाही ध्यान दिलं इथून पुढे बी, तर याच्यात काहीतरी एखादबार मोठी घटना होण्याचा संभव आहे. कालच जर हे दिवसा नसतं पडलं, संध्याकाळी जर पडलं असतं तर एखादी तरी एक दोन जीवितहानी झाल्याशिवाय राहिली नसती. त्याचं घर त्या घरात झोपतं आणि तेच घर अक्षरशः चक्काचूर झाले. आणि तसंच हे इथं पुढं तळ्यामध्ये अजून एक घर बांधलेले आहे, तिकडे शेड झालेले आहे, इकडे सारे झाले, सारी प्लाटिंग करून यांनी इकली आणि याची कोणीही दक्षता घेत नाही. मी वेळोवेळी तक्रार दिलो, उपोषणाला बसलो तर मला 2 महिन्यामध्ये आम्ही कारवाई करू म्हणून असे लेखी दिली, तर त्याचीही कोणतीच आत्तापर्यंत उपयोग झालेला नाही. तरी माझी एवढीच विनंती आहे, मेहरबानी करून याच्यावर ध्यान द्यावा, नसता या खंबार याच्यापासून काहीतरी मोठी घटना होण्याचा संभव आहे. तसंच इथं हे तळ्यामध्ये भीत सांड्यामध्ये घर झाल्यामुळं तिकडं दुसरं बी पाणी येणारं थोपल्या गेलं, तर तिकडे बी त्या लोकांच्या घरांना पाणी शिरतंय. तर याच्यावर कोणतेही अधिकारी लक्ष देईना.
तुमचं नाव?
कुंडलिक विश्वनाथ हरिचंद्रे, मुक्काम पोस्ट ताडहादगाव, तालुका अंबड.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या लोकात्मा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लोकात्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अंबड.